नवरात्राचा पर्व काळ चालू आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, पण माझा बळीराजा मात्र दुःखी आहे. बघा तुम्ही, अरे काय महाराज, सगळ्याला माहित होतं पाऊस येतो पाऊस येतो. लहानपणी आपण गाणं म्हणायचो, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला मोठा.
खोटा.
मग बोलत जा ना गाणे, शिकली नव्हती का लहानपणी? ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
अरे ते गाणं आज सत्यात घडलं रे. बघा ना, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, मराठवाडा असेल, हा परिसर बघा. अरे काय दुःख आहे त्या शेतकऱ्यांचं, बघा रे बघा. टीव्हीवरच्या बातम्या बघूनच डोळ्याला धारा लागल्या रे. अरे एक वेळेस शेतकरी एखाद्या अंगानं जर महाराज खाली राहिला, कमी राहिला, तर तो उभारी घेऊन उभा राहू शकतो रे. अरे कोरोनासारखी महामारी आली, पण माझ्या शेतकऱ्याचा शेतात नांगर हल्ला तर कोरोनाच्या महामारीनं सुद्धा जग चाललं, पण शेतकरी हल्ला नाही हो. पण आसमानी संकट आलं का मात्र शेतकरी बेहाल होतो. अरे एखादा शर्ट एखाद्या ठिकाणी फाटला ना रे राजा हो, त्याला थिगळ लावून महाराज नीट करता येतं. नवीन शर्ट आणूस तर फाटलेल्या शर्टाला थिगळ लावून तो घालता येतो नवीन आणूस तर. पण आभाळ फाटल्यागत सगळ्या शेतकऱ्याचा अख्खा शर्टच फाटून गेलाय बळीराजाचा. अरे थिगळं तरी कुठं कुठं द्यायचे रे हा? अरे पीक गेलं असतं तर पशुधनावर शेतकरी जगला असता, गाईचं दूध घातलं असतं, म्हशीचं दूध घातलं असतं, शेळी बकऱ्या होत्या त्याच्याकडे. पण सुगीला आलेलं सोन्यासारखं पीक आज महाराज पाण्यात वाहून गेलं. अरे गेलं तर गेलं, महाराज पाण्यानं पीक नेलं, नेऊ द्या गड्या, पण शेतकऱ्याचं घर सुद्धा पाण्यात गेलं. अरे त्याच्या भीती पाण्यात आहे, त्याचे पत्रे पाण्यात आहे, अरे त्याची म्हैस सुद्धा वाहून गेली, त्याचे बैल सुद्धा वाहून गेले, त्याच्या असणाऱ्या शेळ्या पशुधन सुद्धा वाहून गेलं. अरे काही काही ठिकाणी सोन्यासारखे माणसं पाण्यामध्ये गेली, वाहून गेली, प्राणाला मुकली. विचार करा शेतकऱ्यांना कुठं कुठं थिगळं लावायची. म्हणून माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे, आज तुम्ही कोणत्या पक्षाचे, कोणत्या पार्टीचे आणि कोणत्या तालुक्यातले आणि कोणत्या जिल्ह्यातले हे पाहूच नका. माणुसकीचा धर्म म्हणून फक्त शेतकऱ्याला हात द्या आणि मदतीचा हात जर दिला ना, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. काळाची गरज आहे. विनंती माझी, कवी कुसुमराजांची एक कविता आहे, पाठीवरती हात देऊन फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात देऊन फक्त लढ म्हणा. ऐका गड्या, शेतकऱ्या, मी एक शेतकऱ्याची मुलगी, मी प्रगतशील शेतकरी आहे दादा. प्रवरा मातेच्या काठावर माझी शेती आहे. माझ्या हात जोडून विनंती, मी शेतकऱ्याचं जीवन माझ्या आजोबापासून वडिलापासून अनुभवलंय. मी स्वतः शेतीमध्ये राबते. शेतकऱ्याचं दुःख काय, तुम्ही निम्मे शेतकरी माझ्या कीर्तनाला बसलेले. आज या कार्यक्रमाला मदत करणारे सुद्धा शेतकरीचे, सप्ताह चालवणारे सुद्धा शेतकरीचे, सप्त्याला पंगत देणारे सुद्धा शेतकरीचे. आणि आज शेतकऱ्यावर जर वाईट दिवस आले ना, बघू नका, धर्म एकच आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेमार पावे.
एकच धर्म आहे, जगाला प्रेम अर्पायचंय ना, मग आपल्याला एकच प्रेम द्यायचंय. तुमची मदत तिथपर्यंत पोहोच होती की नाही तुम्हाला माहित नाही, तुम्हाला तिथपर्यंत जाता आलं नाही तरी चालेल, जा-, जा-, जाता आलं नाही तरी बघू नका, काय जायचं असेल तर जाऊ शकता, पण नाही जाता आलं तरी सरकार मायबाप तर आपल्या शेतकऱ्याला उघडं पडू देणार नाही. पण माझी विनंती सगळ्याला, महाराज मुख्यमंत्री सहाय्य निधीमध्ये तुम्ही सुद्धा तुमचा असणारा काय असेल ते चार तुमच्या काय मनात येईल सद्धर्मानं दान करू शकता आणि शेतकऱ्याला एक मदतीचा हात द्या, तो हात त्या शेतकऱ्याला नक्कीच प्रेमानं वरती आणल्याशिवाय राहणार नाही, एवढी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. काळाची गरज आहे, कारण आपल्यावरही कधी काही वाईट दिवस येईल सांगता येत नाही. हा धर्म जगायचा आहे. मग तुम्ही किती भाग्यवान आहात. आज एवढा मोठा पाऊस महाराष्ट्रात चाललाय आणि आज पाऊस चालत असताना तुमच्या गावामध्ये एवढा मोठा सहाव्या माळीला हरिकीर्तनाचा कार्यक्रम या तरुण मंडळानं ठेवला, किती भाग्यवान आहात तुम्ही. मग महाराज तेच सांगतात की आज पाऊस आहे. मगाशी साहेबाचं माझं बोलणं झालं, म्हणलं साहेब तुम्ही खूप लकी आहात, आम्हाला पाय वैताग आणलाय म्हणलं या पावसाने, पण तुमच्याकडे आज जास्त पाऊस झाला, काल थोडा झाला वाटतं, काल नव्हता वाटतं, आज पाऊस झालाय, सहाव्या माळीला तुम्हाला पाऊस आलाय. म्हणलं तुम्ही काळजी करू नका, ही जगदंबा तुमच्या पाठीमागं उभी, तुम्हाला काही कमी पडू.